हप्ता आता लवकरच जमा होणार आहे महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत जो काही डेपणे दहा हजार पिंक रिक्षा हे आपल्या महानगरपालिका ज्या आहेत राज्यातल्या त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून पहिल्या टप्प्यात ही योजना आणलेली आहे आणि आज कोल्हापूर शहरामध्ये याचं वितरण होत आहे याचा विशेष आनंद आहे जवळपास सात सातशेपेक्षा अधिक अर्ज आम्हाला आलेले आहेत आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्यांची संपूर्ण प्रोसिजर रजिस्ट्रेशन ट्रेनिंग लायसन्स हे सगळं कंप्लीट झालेलं आहे त्यांना आम्ही आज ही रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे ई रिक्षा आणि उद्दिष्ट जे आम्ही कोल्हापूरसाठी साधारणपणे महानगरपालिका क्षेत्रासाठी ठेवलेलं आहे ती यंदाच्या वर्षीचं चारशे रिक्षांचा देखील केलेला आहे लाडक्या बहिणींच्या पॅसे किंवा त्यांची जी अंतिम यादी आहे ती फायनल कधी केली जाणार आहे कारणांचा देखील यामध्ये समावेश आढळला आपल्याला लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आत्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये या महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे साधारणपणे आम्ही जवळपास सव्वा दोन कोटी ते अडीच कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायलाही कालपासून सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्क्रुटिनीमधून जातच असते ती लाडकी बहीण योजना असो संजय गांधी निराधार योजना असो नमो शेतकरी असो आणखीन कुठली योजना असो ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्क्रुटिनीमधनं ती जात असते आम्ही वेगवेगळ्या विभागाकडून महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा पंधराशेपेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत अशा पद्धतीचे जे नियम आणि निकष आहेत जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली त्यानुसार आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा तो स्क्रुटिनी करण्याचं काम हे चालू आहे त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल <coughs> जी काही वाढ होणार आहे का नाही एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचं आहे की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे कुठेही बंद होणार नाही अशी त्या काळात न करता सरसकट लाभ दिले काळामध्ये दा एकनाथ शिंदे साहेब असतील हे सांगत होते कि कुपली ने। की कुठलीही महिला त्यापासून वंचित राहणार नाही प्रत्यक्षात आता मात्र सरकार आणि जास्तीत जास्त महिला मला असं वाटतंय की काही विरोधक आणि काही माध्यम अशा पद्धतीचा अपप्रचार करत आहेत या आधी सुद्धा दोन अडीच लाखापेक्षा अधिक महिला ज्या निकषामध्ये बसत नव्हत्या त्या अपात्र झालेल्या आहेत पण त्यावेळेला त्या संदर्भातली दुर्दैवानी माहिती ही त्या ठिकाणी माध्यमांकडून दिली गेली नाही आता ती योजना यशस्वी झाल्यानंतर या संदर्भातला एक अपप्रचार केला जातोय की आताच ही स्कुटिनी चालू केली आहे ऑक्टोबर मध्ये पण झालेली आहे डिसेंबरमध्ये पण झालेली आहे आणि मी आपल्याला वारंवार कि कि माद्दा माद्दा सांगत आहे की कंप्लेंट बेस्ड स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून ज्या वेळेला कंप्लेंट प्राप्त होतात त्यावेळेला काही माध्यमच आम्हाला सांगत होते की अशा पद्धतीच्या काही चुकीचे काही हे मिळते तर आपण त्याच्यावर काही ना काही जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोचला पाहिजे त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पण ही अशा पद्धतीची व्हेरिफिकेशन झालेली होती आता आणखीन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काही कंप्लेंट प्राप्त झालेलं आहे तर त्या ती सुद्धा सुरू आहे आणि ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे ही जानेवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जसे जसे रजिस्ट्रेशनच्या चौकशा होत जातील त्या त्या, त्या पद्धतीने ही होणार आहे माझ्याकडे त्या संदर्भातली कागदपत्रं आहेत ती मी खरं तर पाहिलेली नाही आहेत त्याच्यामुळे त्यांनी त्या संदर्भात मी अधिक काही टिप्पणी करू इच्छित नाही पण मला असं वाटत की जे काही त्यांनी आरोप केलेले असतील त्याच्यात जी काही त्यांनी निवेदन वगैरे दिलेली असतील त्या पद्धतीची योग्य तपासणी आहे की राज्याचे मुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय हे घेतील आणि कुठलाही विभाग काम करत असताना साधारणपणे जे काही नियम आहेत जे काही निकष आहेत जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी बघूनच एखादा विभाग त्यामध्ये जे काही पुढची कारवाई असेल किंवा जे काही प्रोसिजर असतील ते करत असतात त्यामुळे जे काही आरोप एक कसं आहे शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत एकमेकांचे आम्ही सहकारी पक्ष आहोत आम्हाला पुढेही एकमेकांसोबत काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर काही मतमतांतर असतील तर ते आमचे तिन्ही नेतृत्व त्या ठिकाणी सोडवतील आणि त्या संदर्भातला निर्णय घेतील काही वेळेला अशा निर्णय घेण्यामध्ये थोडा विलंब होत असतो पण एखादी चांगला ज्या वेळेला योग्य त्या जिल्ह्यासाठी किंवा महायुतीच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा असेल तर त्यावेळेला थोडासा कालावधी जरी लागला तरी मला असं वाटतं की जिल्ह्याचं कुठंही नुकसान न होऊ देता आर्थिक नुकसान न होऊ देता त्याच्या विकासात्मक दृष्टीने नुकसान न होऊ देता एका बाजूला तिघही आमचे नेतृत्व त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि ते लवकरच त्या संदर्भातला निर्णय घेतला होता आपल्या पालकमंत्री पदावरती त्यानंतर आपलं पालकमंत्री पद स्थगित करण्यात आलं मात्र आता कुठेतरी याच्यावरचा जो गोगावले जो आपल्यावर जे म्हणणं आहे ते थांबून कुठेतरी लवकरात लवकर आरती संपलं नाही मी म्हटलं ना की राज्याचे आमचे तिन्ही नेतृत्व आहेत फडणवीस साहेब अजितदादा एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि हे तिघं मिळून जे निर्णय घेतील ते आम्ही सर्वच त्या ठिकाणी मान्य करू आणि आम्हाला जिल्ह्याला आणि राज्याला पुढे न्यायचंय आणि पालकमंत्री पद हा त्याच्यातला फक्त एक घटक आहे की काही सर्वस्व नाही त्याच्यामुळे जो निर्णय ते घेतील आणि त्या पद्धतीनं आम्ही जिल्ह्यासाठी फरचशेट असेल काय नी असेल काय महायुतीचे सर्व आमचे आमदार असतील काय आम्ही आमचा जिल्हा आणि राज्य पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून एक तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय केलेला नाहीये की मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी आ, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं ते राज्यातल्या रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही आहे आम्ही ज्या वेळेला पहिलं स ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला सत्तर पंच्याहत्तर हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर एक लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धती होतं त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत जे एका ह्याच्यावरून दोन दोन तीन तीन वेळा लाभ घेत आहेत अकाउंट्समधना किंवा ज्यांच्या चारचाकी वाहनं आहेत पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही अशा पद्धतीचा कुठला निर्णयही झालेला नाही फक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये जे पात्र ठरत नाही आहेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी पावलं उचललेली आहे आपण असल्या प्रकारची कुठली स्कुटीनी आम्ही असल्या प्रकारची मी आपल्याला त्या संदर्भातली माहिती ही मगाशी सुद्धा दिली की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही स्कुटीनी करायला सुरुवात केली त्याही वेळेला सत्यात्तर हजार पेक्षा अधिक महिला या अपत्र झालेल्या होत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये केली त्याही वेळेला एक लाखापेक्षा झाल्यावर ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे ही काही मगाशी सुद्धा दिली की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही स्कुटिनी करायला सुरुवात केली त्याही वेळेला सत्याहत्तर हजारपेक्षा अधिक महिला या अपात्र झालेल्या होत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये केली त्याही वेळेला एक लाखापेक्षा झाल्या होत ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे ही काही निवडणुकीनंतर चालू केलेली नाही इन्कम टॅक्स आणि आरटीओच्या हो माध्यमातून तशीच क्रुटिनी करताय कडक करता।